नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी कुठलाही जास्तीचा पसारा न करता अगदी कमी साहित्यात झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी छान अशी चटपटीत मिरचीची रेसिपी बघणार आहोत. अगदी लहान मुलं देखील आपले अगदी आवडून खातील एवढी छान चविष्ट, अजिबात तिखट न होता अगदी परफेक्ट अशी आपली ही रेसिपी तयार होते. तर त्यासाठी इथे बरोबर मी ह्या पद्धतीच्या अगदी कमी चवीला तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या आहे. तर त्या मिरचींना आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर लगेच त्याच्यातलं संपूर्ण पाणी व्यवस्थित निथळून घ्या आणि लगेच अशा पद्धतीने आपण एका मिरचीचे दोन भाग तयार करून घेणार आहोत. आवडीनुसार आपण अगदी बारीक देखील चिरून घेतली तरी काही हरकत नाही. जर आपण ह्या पद्धतीने आपण ही भाजी बनवली तर अगदी छान दिसायला सुंदर दिसते आणि त्यामुळे सर्वजण अगदी आवडून खातात. तर मी आता ह्या अशा पद्धतीने आता संपूर्ण मिरच्या ह्या कट करून घेणार आहोत. अगदी सहज आपण याला सुरीच्या सहाय्याने किंवा ह्या पद्धतीने कात्रीने कट करून घेऊ शकतो. तर काय करायचं, आता एका मिरचीचे दोन भाग आपण तयार करून घेणार आहोत. कमीत कमी इथे मी दहा ते पंधरा मिरच्या घेतल्या आहे, तर त्याच्या अगदी दुप्पट भागाने तयार होतील, म्हणजे दहा मिरचींचे वीस मिरचींचे असे आपले भाग तयार होतील. त्यानंतर काय करणार आहोत, संपूर्ण मिरची आता आपण अशाच पद्धतीने कट करून घ्यायची. नक्की तुम्ही या पद्धतीने ही मिरचीची रेसिपी करून बघा. मुलांच्या डब्यांसाठी देखील आपण दिले तरी काही हरकत नाही, एवढी छान चविष्ट तयार होते, अजिबात चवीला तिखट ही तयार होत नाही. आज आपण चवीला तिखट न लागण्यासाठी एक छान अशी एक ट्रिक वापरणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपल्या मुलांना अजिबात त्रास होणार नाही आणि आपल्याला खाताना देखील अजिबात ती चवीला तिखटही लागणार नाही. तर संपूर्ण मिरची ही मी आता ह्या पद्धतीने कट करून घेतले. तर आपण एका मिरचीचे दोन भाग तयार करून घेतले. त्यानंतर काय होतं, जे काही आपल्या मिरचीतल्या बिया असतात ते आपण अगदी हलक्या हाताने त्या मिरचींना थोडंसं असं झटकून घेऊ, म्हणजे काय होणार आहे, त्याच्यातल्या ज्या काही बिया असतात त्या निघून जातील आणि त्यामुळे चवीला थोडं कमी तिखट होतात. पुन्हा आणखी आपण ह्या मिरचींना उकळून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या पुन्हा आणखी मिरचींची तिखटपणा चालला जाईल आणि त्यामुळे मुलं देखील अगदी सहज यांना खाऊ शकतील. तर मिरची उकडण्यासाठी इथे मी बॉईल करण्यासाठी पाणी क-, गरम करून घेतलं एका कढईमध्ये. छान या पद्धतीचं पाणी हे उकळून जाऊ द्या. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या घालायच्या, गार पाण्यामध्ये घालून घेऊ नका, त्यामुळे जी काही आपली मिरची लवकर अशी मऊ पडेल आणि आपल्याला अजिबात मिरची ही मऊ पडू द्यायची नाही. अगदी छान थोडीशी क्रिस्पी आपल्याला त्याला तयार करायची. म्हणून काय करायचं, उकळत्या पाण्यात टाकायचं. उकळत्या पाण्यात टाकल्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. यामुळे काय होणार आहे, चवीला छान, आपले सॉरी मिरची छान चवीला लागेल. उकडताना जर आपण मीठ घातलं तर आतपर्यंत मीठ छान त्या सालामध्ये जातं आणि त्यामुळे आपली मिरची अगदी छान तयार होते. फक्त दोन मिनिटभर उकळत्या पाण्यामध्ये आपण यांना उकळून घेतलं, यामुळे जो काही तिखटपणा असतो मिरचींचा तो पूर्णपणे निघून जातो आणि त्यामुळं आपल्या मुलांना अजिबात चवीला ही भाजी तिखटही लागत नाही. तर मी दोन मिनटं छान पाण्यात उकळून घेतले. लगेचच आपण चाळणीतनं ह्या पद्धतीने पाणी संपूर्ण निथळून घेतले मिरचीतलं आणि एका प्लेटमध्ये काढून आता ह्या मिरच्या लगेचच न करायला घ्यायच्या नाही आपल्याला, यांना हलकंसं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. ते आता मिरच्या आपल्याला हलक्याशा गार ह्या करून घेऊया. तर मिरच्या आपल्या हलक्याशा गार झाल्या आहे. त्यानंतर त्यांना फोडणी देण्यासाठी कढई किंवा तवा गरम करून घ्या. त्यामध्ये आता फक्त एक ते दीड चमचेवर तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर छान तेल हे तापून घ्यायचं. तेल हे आपलं तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी आपण मोहरीही घालणार आहोत. मोहरीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार थोडंफार कमी केलं तरी काही हरकत नाही, जास्ती घातली तरी काही हरकत नाही. तर मोहरी घातल्यानंतर तिला अगदी जास्ती कडकडीत मी परतून घेतलेली नाही, म्हणजे फुलून घेतलेली नाही, फक्त तिला छान हलकीशी तेलामध्ये परतून घ्यायची. लगेचच आपल्या उकडून घेतलेल्या मिरच्या आपण यामध्ये टाकून अगदी हलक्याशा ना क्रिस्पी होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे. यामुळे काय होईल, आपल्या ज्यावेळी आपण ही मिरची खाऊ त्यावेळेस छान ती अशी खाताना क्रिस्पीपणा आपल्याला येईल आणि त्यामुळे अगदी छान आपली मिरचीही तयार होते. तर लगेच मी छान त त्याला थोडीशी क्रिस्पीनेस येऊ दिले मिरचींना. लगेचच आपण यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट, अगदी चवीला कमी तिखट येते. त्यानंतर अगदी थोडीशी हळद, धने पावडर, जिरे पावडर आणि छान आंबटपणा येण्यासाठी, चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये आपण अगदी थोडंसं आमचूर पावडर हे टाकले. जर आपल्याकडे आमचूर पावडर नसेल तर त्याच्या जागेवरती आपण निंबूच्या रसाचा वापर केला तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ आपण घालून त्याला व्यवस्थित परतून घेऊया. तेलामध्ये फक्त आपल्याला एक ते दीड मिनिटभर परतून घ्यायचे, अगदी जास्ती वेळ अजिबात आपल्याला परतून घ्यायचं नाही. तर अगदी छान अशी आपली अजिबात चवीला तिखट न लागता अगदी परफेक्ट चटपटीत अशी चवीची चटणी सॉरी मिरची आपली तयार झाली. भाजीला काही नसणार आहे, म्हणजेच आपल्याला सुचत नसेल भाजी काय करावी तर त्यावेळेस अशा पद्धतीच्या चटपटीत मिरच्या देखील आपण भाकरीसोबत करून खाल्ल्या तरी अगदी छान असं आपलं जेवण हे होईल. किंवा डाळ भात आणि त्यासोबत ह्या पद्धतीची चटपटीत आपल्या जर मिरच्या असतील तर अगदी परफेक्ट अशी चवीचं आणि अगदी छान असं आपलं पोट भरून जेवण देखील होईल. तर अगदी छान अशी परफेक्ट आपली मिरची ही तयार आहे.